नमस्कार. रागिणीला काही जामीन मिळत नसतो आणि रागिणीला आजची रात्र ही जेलमध्येच काढावी लागणार असते. त्यामुळे रागिणीला खूपच राग येत असतो. रागिणी मनातल्या मनात भूमीला शिव्या घालत असते. आज हिच्यामुळे माझ्यावर अशी वेळ आली, मी अजिबात त्या भूमीला सोडणार नाही असं रागिणी म्हणत असते. अभिजित आईला म्हणतो, आई सॉरी, मी काही करू शकत नाही ग. तेव्हा रागिणी म्हणते, ठीक आहे, पण तू आता घरी जा, घरी जाऊन बघ तिकडे नक्की काय चाललंय आणि सगळी माहिती मला दे. तेव्हा अभिजित म्हणतो, हा ठीक आहे. मग अभिजित पौर्णिमा घरी येतात. तर इकडे आईची अशी अवस्था बघून अभिजित खूपच हादरलेला असतो. हे सगळं भूमीमुळे झालं म्हणून तो घरात आल्या आल्या भूमीला बोल लावायला सुरुवात करतो. ए भूमी, तू या घरात आल्यापासून ना या घरातलं वातावरण बिघडवलंस, तू पनवती आहेस, तू या घराला लागलेली कीड आहेस. अगं या घरातल्या माणसांना तू फोडलं आहेस. आम्ही किती सुखात होतो, तू आलीस आणि हे घर आमचं दुःखात टाकलंस. खरंच तुझी लायकी नव्हती ग या घरात राहायची, तरीसुद्धा तुला आम्ही ठेवलं, थारा दिला आणि तू काय त्याचे पांग फेडलेस. माझ्याच आईला तू आता जेलमध्ये टाकलंस. अगं ती माझी आई आहे, मी माझ्या आईच्या बाजूने बोलणार. खरंच तू एक नंबरची स्वार्थी बाई आहेस. तुझे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेस. तू आकाशला फसवलंस. आकाशशी तू सुद्धा कशी वागली आहेस आम्हाला माहीत आहे. आकाशशी डिवोर्स मागितलास, त्याच्याशी एक आमच्याशी एक वागतेस. एक नंबरची मतलबी बाई आहेस, नालायक बाई आहे. आत्ता मात्र अभिजितने हद्दपार केलेली असते. आकाशला राहवत नाही. आकाश धावत येतो आणि अभिजितच्या सनसनीत 4-5 कानाखाली मारतो, त्याची कॉलर पकडतो आणि त्याला ढकलून देतो. तेव्हा पडलेल्या अभिजितला जाऊन पौर्णिमा उचलते आणि म्हणते, चला उठा, चला आपण आज जाऊया. तेव्हा अभिजित म्हणतो, आकाश एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं ना तरी मी माझ्या आईला सोडवून नक्कीच आणेन. तू जरी आता तिला आई मानत नसलास ना तरी ती माझी आई आहे, सख्खी आई. तेव्हा अभिजित म्हणतो, तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं ना तरी मी माझ्या बायकोची साथ देईन. आधी मी खूप चुका केल्या आहेत, तिच्यावर विश्वास न ठेवून मी आधीच माती खाल्ली आहे, पण इथून पुढे नाही. मी इथून पुढे कधीही रागिणी पटवर्धनवर विश्वास ठेवणार नाही आणि रागिणी पटवर्धनला कशी जास्तीत जास्त शिक्षा होईल ना याचाच मी विचार करेन आणि आता मी माझ्या बायकोच्या बाजूने आहे असं म्हणून आकाश भूमीच्या खांद्यावर हात टाकतो. आकाशचा तो विश्वास बघून भूमी तर हादरून जाते. भूमीला खूपच भारी वाटतं. पौर्णिमा म्हणते, आकाश भाऊजी तुम्ही हिच्या नादी लागताय ना, ही भूमी तुमचा देखील कधी घात करेल ना हे तुम्हालाच कळणार नाही. एक नंबरची ही स्वार्थी बाई आहे. तेव्हा भूमी म्हणते, ए पौर्णिमा जास्त बोलू नकोस. भूमी धावत येते आणि पौर्णिमाच्या झिंजा झोपटते आणि म्हणते, का ग आता तोंडावर पडलात म्हणून आता चांगली माणसं चुकीची दिसायला लागली वाटतं. चुका कितीही काढा पण आमच्यात एकही चूक सापडणार नाही, कारण आमची बाजू सत्याची आहे. तुम्ही खोटारडी लोक आहात ग.
रागिणी पटवर्धन बरोबर तुम्हालाही त्याची शिक्षा भोगावीच लागणार आहे. एक ना एक दिवस तो लवकर येईल. तुला आणि तुझ्या नवऱ्याला मी शिक्षा देईन. मी जे बोलते ते करून दाखवलं आहे. रागिणी पटवर्धनला तिची योग्य जागा दाखवली आणि तुमचीही दाखवेन. आता आकाश आणि भूमीने अभिजित आणि पौर्णिमाच्या अब्रूचे चांगले धिंडवडे काढले आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.